आजच्या धकाधकीच्या आयुष्यात ताणतणाव, धावपळ, दगदग, व्यायामाचे टाळाटाळ यातून मनस्वास्थ्य तर बिघडतेच, पण शारीरिक स्वास्थ्यही नीट न राहता विविध व्याधी सुरू होतात. म्हणूनच शालेय शिक्षणा इतकंच महत्त्व क्रीडा क्षेत्राला देण्याच्या हेतूने युवराज रामचंद्र येडुरे आणि मनसे यांनी काही क्रीडाविषयक धोरणे आणि कृती कार्यक्रम आखले आहेत. त्यांचीच आज आपण ओळख करून घेऊया. रोजच्या व्यवहारांमध्ये व्यायामाचा अंतर्भाव, त्यासाठी घराजवळच छोट्या छोट्या मैदानांची निर्मिती करणे, ज्यातून वयस्कर माणसे चालतील, बसतील, लहान मुले खेळतील आणि तरुण व्यायाम करतील. प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात क्रीडा निकेतन उभारणे. शैक्षणिक संस्थांप्रमाणेच खेळात करिअर घडवणाऱ्या आणि विशेष प्रावीण्य असणाऱ्या मुलामुलींसाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक क्रीडा निकेतन असावे, जिथे आठवीपर्यंत प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर खेळात विशेष प्रावीण्य असलेल्या मुलामुलींना प्रवेश दिला जाईल. या निवासी स्वरूपाच्या क्रीडा निकेतनमध्ये 4 वर्षांचा खेळाचा अभ्यासक्रम पूर्ण झाला की त्यांना क्रीडा अकॅडमीत प्रवेश देऊन राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी उपलब्ध करून दिल्या जातील. प्राथमिक शाळेपासूनच मुलांची आणि मुलींची शारीरिक चाचणी घ्यायला हवी. चांगले क्रीडा शिक्षक तयार होण्यासाठी त्या पद्धतीच्या प्रशिक्षण केंद्रांची उभारणी व्हायला हवी. म्हणूनच मतदार हो, आपल्या राधानगरी मतदारसंघातही क्रीडा क्षेत्रात नाविन्यपूर्ण बदल घडवण्यासाठी मनसेचे अधिकृत उमेदवार युवराज रामचंद्र येडुरे यांना रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.